Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard?
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Koliking the traveller. आणि आजचा दिवस आहे थर्टी फर्स्ट, शेवटचा दिवस आपल्या या वर्षाचा. आणि I hope सर्वांचा हा वर्ष सुख आणि समृद्धीचा गेला असणार आणि असंच प्रकारे काही क्षण या वर्षाचे राहिलेत आणि हे आम्ही काही राहिलेले दोन तास आम्ही इकडे आता सेलिब्रेट करणार आहोत. म्हणजे आत्ताच आम्ही पोपटी लावलेली आहे. तर पोपटी जागा तुम्हाला वाटेल ती दाखवतो बघा. सध्या माझ्या पाठीमागे हा आहे रानसई धरण. तर आम्ही करेक्ट तर रानसई धरण दिगोडे तालुका उरण इकडे आहोत आणि तिथे आमची पोपटीची व्यवस्था चालू आहे आणि आत्ताच पोपटी लावली. तर आपली पोपटी चालेल फोर्टी फाय मिनिट्ससाठी. आणि आमच्यासोबत आहेत आमची लाडकी भाची अपूर्वा आणि माझी बहीण अपर्णा. बोला हाय, बोलो हाय हाय. आणि आमचे लाडके पिताश्री राजूभाई पाटील आणि आमचे जिजाजी आशीर्वाद कोळी. तर आणि अजून आमचे <clears throat> गिरायक आलेले नाहीत अजून, ते पाठीमागे येतात.
तिथं तिथं
कुठं कुठं हे बघा, एक गिरायक आलेलं आहे, चालत चालत येते आता. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, माझी आई येत आहे तिथून आणि माझे फ्रेंड्स आता ऑन the आहेत.
झूठे तही
आणि बघूया कशी मजा येते तर आपल्या थर्टी फर्स्टच्या ब्लॉगमध्ये काही क्षण या वर्षाचे आनंदाचे. तर असेच आमच्यासोबत राहा आणि पाहत राहा. तर हे बघा मित्रांनो, पोपटी लावलेली आहे. आता एक डबा लावला आहे आम्ही. तर
चटपटी और मसालेदार चकने को आयटम चवीचं फार. चटपटी और मसालेदार चकने का आयटम चवीचं फार. वालांच्या शेंगांची बाया, भट्टीवालांच्या शेंगांची बाया. आया आया रा दादा पोपटी कशी जण आया. आया आया रा दादा पोपटी कशी जण आया.
तर इकडे बघा, मेहनत करणारा एक न खाणारे बारा जण. हे असंच असतं पोपटीचा, एक मेहनत करेल ना खाणारे हजार जण. बघा हे आमचे भाऊ आमचे नेहमीच नेहमीच आहे यांचा, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच देतो आम्ही नेहमी, कारण की आम्हाला तर जमत नाही ते.
जाऊ.
आग ये साईडशी कमी लागली थोडी. आणि आमची बाकीची माणसं आलेली आहेत. हा हा राहू दे. Welcome welcome guys. आणि आपला ब्लॉग सुरू आहे, त्यामुळे सर्वांचा welcome Ransai धरणावर. आमच्या वहिनी, आमचे दादा, जितू दादा आणि प्रेम दवळ.
हे ब्रो,
WhatsApp, welcome welcome. Very लवकर आले तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. तर आता
भाऊ एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे.
स्पॉट जागा खूप चांगले आहे असं बोलतात.
लवकर आलं असतं तिथं आतमध्ये ते घरात गेलो असतो, तिथं पाण्यात घर आहे.
तर आतापर्यंत एकट्याचीच मदत होते आणि आता दुसरी मदत आली पंकजदादाची आणि जितूची. बघूया,
मच्छी सोडलेली आहे ना ते.
हे कामं कधी करत नाही हा पोरगा, पण इथं आल्यापासून करायला लागला. आता
नाही, लग्न झाल्यापासून करायला लागलं.
लग्न झाल्यापासून करायला लागला. नाही तर पहिले इतका आळशी होता, आता लग्न झालं तर मुद्दाम बायकोला दाखवायला करतो तो काम.
किती वेळ लागला
बघा किती मेहनत घेतो बघा, तुम्ही बघू शकता इथं अक्षरशः तो गवतात हात टाकून काड्या कुठे काढतोय.
टाक आणि ऐकू म्हणा लागला झाला.
तर हा बघा, हा रानसई धरणाचा धरणाचा अनसीन म्हणजे कोणी बघितलाच नाही हा स्पॉट असा आहे. रात्र झालेली आहे आणि खूप घाबरायला वाटतं इथे, खूप अंधार आहे आणि खूप डरा डरावना प्लेस आहे एकदम. खूप भीती वाटते एकदम, आतमध्ये जाऊ की नको जाऊ. आणि बघा हा कसा आहे आतमध्ये, अरे बापरे. अपो हा छो मोठा उजेड लावते पाठीमागचा हा.
मोठा ना.
हा बघा किती डरावना आहे जागा आतमध्ये.
मस्त आहे बघ.
स्पॉट खूप डरावना आहे एकदम, खूप भीती वाटते आतमध्ये. म्हणजे हा स्पॉट कधी कोणी बघितलाच नाही धरणाचा धरणाचा.
आलं तिथं आली तर
नाही, आता अजून तू थोडा डीप मध्ये जा.
जायचं.
नाही नाही, बस बस बस, इसके आगे मैं नहीं जाएगा. अपूर्वा जाईल, अपूर्वा अपूर्वा खूप हे
पहिल्यांदा उतरतो तिथे.
पहिल्यांदाच हे हे कधी बघितलाच नाही स्पॉट. तर मित्रांनो, तुम्हाला या युट्यूबद्वारे माझ्या तुम्हाला हा बघायला संधी मिळाली आज. हे आहे जाऊ नको.
करत नका जाऊ.
सर्व मात्र घाबरले, आतमध्ये जाऊ शकत नाही आपण.
बाबा लय खूप भयानक.
इकडे आपला कधी आला नाही असेल.
हा हा कधीच म्हणजे हा कधी जागा बघितलीच नाही. इतक्या वर्ष दार रानसई धरणावर येतो पण कधीच नाही
उघडा नसते
आपण गौरव आलो तरी म्हणजे दरवाजा म्हणून बघितला, मी तर दरवाजा पण नाही बघितला तो.
बघितलं.
उघडा नसते का
नाही कधीच नाही बघितला.
हा, मग तेच बोलते ना.
आता जर लागेल तर.
तर हीच जागा आहे ती मित्रांनो. हे बघा रानसई धरण वरती आहे आणि रानसई धरणाच्या बरोबर खाली एकदम खाली एक बोगदा गेला आतमध्ये. खूप डरावणं आहे, त्यामुळे मला वाटते कदाचित इथे जाऊन देत नसेल कोणाला. आणि हा बघा रानसई धरण समोरच.
हा आत चाललेलं जाऊन नाही देत.
आता बघा चिकन तंदुरी आमची प्लेन चिकन तंदुरी होणार आहे. बघूया कोणाच्या नशिबात आहे. बाबा कसला गरम आहे इथं.
एकच आहे दुसरा तुला लांबची तुरा
अजून आहे अजून आहे.
ते बाबा
बाबा कोणच्या नशिबात आज.
भरपूर ते.
बघा तर आमचा कसं स्पॉट आहे मस्त पाठीमागे सर्व बसलेत आणि बाजूलाच पोपटी चालू आहे. जे खूप नॅचरल स्पॉट आहे हा. असं स्पॉट व्हायला खूप नशीब लागतात म्हणजे. तर हा असा बसलाय आमचा लेडीज वर्ग इकडे. अबू काय खायला काय आणला? चकना आणि थम्सअप.
खायला लाव.
तर दुसरा राऊंड झालेला आहे आमच्या वडिलांचा. बघा तरी
सेकंड पॅक.
सेकंड पॅक. हा साऊंड नाही आला तर त्यांचा आहे का आता?
त्यांची गादी संपव.
हे लाव गाडी इथे जवळ लावून लाव.
गाडीला लावजा.
हा
चांगलं घरात ठेवलं.
फटाके आणलेले मित्रांनो आम्ही, ते आता घरी विसरून आलो. खूप चांगला काम केलं आहे आम्ही.
घेऊन जा.
नवीन वर्षाचे आम्ही वाजवणार होतो इथं, आता जायला लागेल परत. हा
मला गेले असत दोघ जण.
जा तू जाऊन घे, घेऊन घरी जा.
चल चल चल, धाव चल, आपण जाऊ, घेऊन येतो फटाके.
न जा जा घेऊन जा. फटाके आणायला, फटाके घरी विसरलो आणलेले. तर मित्रांनो तुम्हाला आज रानसई धरणाचा रात्रीचा व्ह्यू दाखवतो. आणि बघा आमच्या सर्व गाड्या आम्ही इथं पार्क केल्यात खाली. आणि आमच्या समोर हा बघा रानसई धरण आहे, म्हणजे आपला धरण रानसईचा उरणचा दिगवरचा धरण. जेव्हा पावसाला जेव्हा पाऊस भरतं आणि तेव्हा फुल भरतं धरण, तेव्हा ही अशी मजा येते. इकडं सगळी लोकं येतात, ही मजा ही मजा. यो ऐंशी उड्या मारतय, तो त्र्याऐंशी उड्या मारतय, यो कोण ऐंशीच उड्या मारील.
घरात जाता जाता बिचारी बेवरी दारुडी यांचं होता ना हाल. यांना इथे जाता तर यांची यांचे डोफं फुटतान, यांचं डोकं फुटतान. तर अशी मजा आहे, पण धरणावरची वेगळीच आहे. आणि इकडे बघा माझी भाचीच वरती चढली आता, तर मला वरतीच घेऊन जात आहे. चरत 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 आम्हाला तरी आता पाच मिनटं जातील, पाच मिनटं नाही दोन मिनटं जातील, इतका पण उंच नाही. हा बघा आमची माणसं तिकडं बसली आहेत आणि <clears throat> त्यांची जी मजा आहे ना ती वेगळी आहे हो. म्हणजे अशा ठिकाणी थर्टी फर्स्टची पार्टी करायचं. ते बघा आपो आमची कवऱ्याक पोचली बघा, म्हणजे कवरी फास आहे ती, कवरी फास. भीती वाटते इथं वरती चढता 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 चढता. हे आपू चढली पण इतक्यात. हे बाबा ये बाबा ये जास्तच भीती वाटायला लागली. हे <laughs> खरं ते लय बेकार भीती वाटायला लागली आता, इतका उंचीवर आले बघा, बापरे बाप. तर चला आपली फायनल फायनल पायरी राहिली ती चढली का झाला चढला मग रानसई धरणावर चढलो मग. बाबा बाबा कवरा या आवरे दिवसांशी चालला का असाच होते हो. हे आपण पाहतो का झाला हे घर कसं काय तिथं आपण
बघा ना. मग पाण्याच्या मध्येच बांधलाय.
बांधलाय का फ्लोटिंग वाला येतो
माहित नाही मला. मी ते दिवशीच बांधलं.
तो मित्र. हे आपू ये ए भारी रे आपू,
तिथं तुम्ही टांगा मजा येत
मजा येते. बघू पकड माझा कॅमेरा पकड, थांबा मी करते माझ्या. हे तुटलाय तो आपू.
नाही करत तुम्ही.
थांब थांब सरळ सरळ घे. तर अशी रानसई धरणाची मजा वेगळीच आहे रात्रीची. रात्री कधी या तुम्ही पण, लय मजा येते. हे बघा इथं पुढं दारुडी बसली ना दारू प्यावाला, आणि पाण्याच्या मधी मधी तुम्हाला दिसत नाही आता, मी जरा ब्राईट वाढवतो. पाण्यात घर बांधलंय, मला वाटतं हा फ्लो फ्लोटिंगवाला घर आहे, म्हणजे फ्लोटिंग
तर जाणार होतो आपण, लवकर आलोच होतो मग बोटमधनं.
कसं काय
तिथं ना आम्ही ते दिवशी आलो तर आतमध्ये कोणतरी झोपलेला.
तिथंच होता तो.
ते सांगू
बघा मासे बिसे सगळे आता झोपलं, त्यामुळे तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका, तुम्ही पण झोपा.
झोपलं.
पण माझा पहिला ब्लॉग बघा काय आपू मा.
मग
तर बघा कबुरे वरती आलो ना आम्ही. बघा कसा स्पॉट आहे, भारी स्पॉट, एक नंबर.
सर्व जण सज्ज झालेले आहेत आणि आजचा आमचा ब्रँड आहे हा Moscato all the way from Australia.
Moscato.
तर white wine, white sweet wine.
Thank you Ashish.
हां, welcome welcome. <laughs> Sweet wine आहे मस्काटो ऑस्ट्रेलियाची.
आता व्लॉग जाणार आहे.
आणि बघू शकता सर्वजण सज्ज झालेले आहेत तिथे. फक्त पोपटीचं ढाकण खोलण्याची बाकी आहे बस.
लिंबू मारता नाही.
तर आम्ही सर्वांनी एक फॅमिलीसारखं आम्ही आलेलो तिथे आणि आमचे जिजूजी पण आलेले आहेत, परात घेऊन आलेले आहे आमचे जिजू. आता याच्यावर आम्ही पोपटी टाकणार. तीस मिनिटांनी काढले ना पोपटे आपण शिजल्या.
बघली ना खोलाची ना झालं.
हम्म.
ह्याच्यावर काहीच नाही लावलं माहिती आहे पंकजा, काय लावलं सांग याच्यावर?
भारी दिसला.
हम्म.
तरी बघा हाडकी मला देतोय. <laughs>
आणखी नाही म्हणजे आहे तर बघ आहे.
आणखी बाबा बघ ना, आहे ना.
आहे ना, हा असं बोल.
हा
तू लॉंग मध्ये टाकला तरी चालेल, आम्हाला काही फरक नाही पडत.
हा.
अरे यांना तरी ब्लॉगमध्ये विषयच नाही. त्याच्यात काय काय सांग मॅरिनेट.
मॅरिनेशन,
हां,
काहीच नाही टाकलास.
मीठ मसाला आहे, एवढाच आहे.
हा, मीठ टाकलास ना फक्त.
मीठ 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 तर टाकलेलं आहे.
हा, बाकी तसंच टाकलं त्यांनी.
हा हा, ओनली मीठ.
ओनली मीठ.
बाकी तसंच टाकलं बोलते ना.
आणि त्याच्यामध्ये अजून काय बोलतो, स्मोकी अरोमा आलाय त्याच्यामध्ये, फुल फ्लेवर आलाय त्याचा.
हां, ते ते मेन फ्लेवर आहे त्याच्यात, स्मोकी छोटी.
हा हा.
हे सर्व अंडी, पहिले अंडी बाहेर निघालेले आहेत. कोंबडी कोंबडी आतमध्ये आहे.
बायको लहान उपास धरून.
हा, उपास धरून.
म्हणजे बायको खातच नाही का तू मुद्दाम खाय?
नाही नाही, उपास तिचा मार्गशीर्ष महिना चालू आहे.
असं असं तुझ्यासाठी मार्गशीर्ष मरणा पकडले बघ किती जीव आहे.
नाही नाही, तिचे तिचे उपास पहिल्यापासूनच आहेत.
सांगितलं तर आधी का मागणं मग पक, आधी का मागणं मग पक.
हा?
हा, पहिला आधी खाय तरी ततस्तूने पहिला मान घेतलेला आहे.
तर तू काय घेतला?
अंडा घेऊन पडला तो एक, त्याला सरांनी सांगितलं प्रोटीन काय असतं.
ग्लास.
घे. वलीच आहे ना.
आणि ऑस्ट्रेलियन वाईन ओपन झालेले आहे, इम्पोर्टेड वाईन थर्टी फर्स्टसाठी.
त्याची नाही हं, त्याच्यानु जेवायचं.
एक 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 स्नॅप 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 घे, स्नॅप घे.
Snap snap snap.
पहिले तिथे वार.
चला तर सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy new year to all.
Happy new year to all.
Happy new year.
चला हॅपी न्यू इयर, चिअर्स.
नंतर मग हा आठवडा मराठी आहे एक आणि युट्यूब वरती नाही लावतो, रेंजच नाही ना इथं. युट्यूब वरती पण एक नाही.
आता येते मजा. तर नाचा तेव्हा आपल्याला सर्वांना.
डबा उभा असला तर बरं की अजून अजून आहे.
एकदा आहे ती तुला आठवण असेल तर.
हे फॉरेनची आईला आहे.
फॉरेनचे आलाय यो.
अरे तुम्हाला लिंबू भेटला का?
हा सेंटर माझ्या होता. बाकी बघा कसे जोड्याने बसले जेवायला मस्त. बटन कसं झालंय
मस्त मस्त.
वहिनी, तुम्ही जेवलात काय? आम्ही हाव जातीचे कोले. आता हा आमच्या इथे लागला परत. भाऊ चिक मटन
या ना.
बरोबर बर.
हा मस्त, एक नंबर भाई. बस तुम बस बस आता.
आणि आणि लास्ट आमचा एंडअप होतोय मटनवर. मटन ताव मारतोय जो परत भेटणार नाही. यो या वर्षाचा लास्टचा मटन आहे
हम्म लास्टचा बकूर होता तो खाला आम्ही.
<laughs> या वर्षीचा. आपू कुठे गेले? हे बघा.
पाग फेकला
आणि आमचं वाइंड अप झालेलं आहे. बाराला पंधरा मिनिटं बाकी आहेत आणि खाऊन पिऊन मस्त.
तरी फास्ट झाला, फास्ट झाला. मला वाटलं बारा वाजून जातील.
हम्म
हा असंच वाटत होतं बारा वाजतील म्हणून.
फास्ट झाला.
आपण बरोबर ऑन टाइम झालेलं आहे आपलं सेलिब्रेशन खाऊन पिऊन, म्हणजे आता पंधरा मिनिटं अगोदर.
आज चांगली भेटली ना आज. गवत आला तर झाला असता, मग टाइम लागला.
जो व्लॉग बनवतोय
Vlog is on bro, ये ब्रो.
ऑन युट्यूब जाणार आहे.
<laughs> बाकी सर्वांचा पोट भरलेला आहे आता. थोडं चालत चालत जाऊया आपण इकडे. आणि हीच ती जागा आहे ती डेंजरस डेंजरस स्पॉट झाला हा. हा अनसीन स्पॉट आहे, हा कधी कोणीच बघितला नाही आहे अगोदर आणि कोणाला माहितीही नाही आहे सहसा. त्यामुळे मी विचार केला हा स्पॉट दाखवलाच पाहिजे तुम्हा सर्वांना.
चला तर चला.
खाली नाही जायचं आपण इथपर्यंत नाही, बस इतका परत आतमध्ये जायचं. चल चल रिटर्न. ते भीती भीती काय वाटतंय की नाही बाई?
नाही.
हे बघा आमचं वाइंडअप चालू आहे आता. सर्व आमचं सर्वांचं पोट भरून दबाके जेवलेले आहेत. पोपटी दंब खाल्लेली. आपण किती खाल्ली पोपटी
आ, माहित नाही.
माहीत नाही, पोट भरलं ना पण.
आपण वरी आली ती बा अशी बोलते मग.
हे आपण नवरे आले,
अजून करता
एक करा.
हे लग्नाला आलास का रे तू?
पंक्तीला राहते ना, तर जेवायला बसतो ना आता.
पंक्तीला बसेलास? हा
मग परत बोलशील.
बरोबर आहे.
माझी नाव
काय डब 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 अश्विनी ये ना. आता अश्विनी शोधायला लागेल मला. <laughs>
बुतारा नाही आणला सोबत.
हे पंकजा बुत्तार नाही आला, थांब जरा बुत्तार शोधत हे. हे तू बुत्तारा घे ना आज.
येत पंकजा इकडे.
कडक, एकदम कडक.
मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा.
अरे यार, काकी मध्ये आल्या.
तुझी माझी प्रीती अशी फुल मधुराणी.
तू ये ना, तू ये ना. हा, मग आता फिर, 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 फिर.
तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ताणी बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
बाबा ये नाही
ए मामा, आत्या आणि मामा
नाही, चल चल बाबा. हे जोडी जोडी आहे, जोडी जोडी आता चला.
लपड्यात बसलो तुला.
चला, ते नाचते नंतर तुम्हाला नाचायला लागला बघा. आपण नाचते चले.
आत्याला बोलव आधी.
अये अये,
तुम्ही तुम्ही नाचा मग मी नाच, तुम्ही नाचा मग मी नेक्स्ट राऊंड.
तुम्ही दोघं नाचा, मग नाचते चालते. आणि अशाच प्रकारे आमचा आजची थर्टी फर्स्टची पार्टी झालेली आहे. बघा, साफ वगैरे करून आम्ही निघत आहोत इथून. तर ही चांगली गोष्ट आहे ना, वर्षाची सुरुवात मात्र चांगल्या मुमेंटने सुरुवात झालेली आहे. सर्व एकत्र येऊन पार्टी केली, मजा केली. तर तर मित्रांनो, अशी आमची अ, होती थर्टी फर्स्टची पार्टी आजची. आणि अ, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपला अ, नवीन वर्ष आपला आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा, निरोगी असा जावो आणि सर्वांना या वर्षात यश प्राप्ती हो आणि सर्व सुखी समाधानी असो, हीच ईश्वरचरणी आप- माझी अ, अ, निवेद असेल भगवंताला. आणि तर कसा वाटला आपला थर्टी फर्स्टचा ब्लॉग नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, जय हिंदू, आगरी कोळी आणि पुढे भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये.
कसं दिसतंय बघ ते. ह्याच्यात कसं दिसतंय?